हॅलो एव्हरीवन, तर दुबईचा आजचा आमचा हा तिसरा दिवस आहे. तर सकाळी आम्ही मस्त लवकर उठून फ्रेश झालो, रेडी झालो. तर आज आम्ही जाणार होतो Palm Jumeirah आणि Global Village ला. सो फ्रेश होऊन आम्ही मस्त आज ब्रेकफास्ट हॉटेलवरच केला. आमच्याकडे सोबत आम्ही एक इलेक्ट्रिक कुकर आणलेला होता. सो आम्ही त्यात मस्त मॅगी वगैरे बनवली गरमागरम, छान ती एन्जॉय केली, मस्त पोट भरून खाल्ली आणि मग आम्ही निघालो पाम जुमेरासाठी. सो आत्ता आम्ही त्या पाम जुमेराला पोचलेलो आहे. एंट्री केली की इथे असं त्यांनी डिजिटल ॲक्वॅरियम केलेलं होतं, ते खूप सुंदर वाटत होतं. फिश अगदी ओरिजिनल वाटत होते, बट ते ओरिजिनल नाही आहेत. तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर आहे हे. एंट्री केली की तिथे एक हॉल होता, ते सगळ्यांना छोट्या छोट्या बॅचेसमध्ये आत नेत होते आणि पूर्ण Palm Jumeirah कसं बनलं त्याची पूर्ण अशी माहिती देत होते. Palm Jumeirah हे मॅनमेड आयलंड आहे. ते कसं तयार केलं गेलं, त्यासाठी किती खर्च आला, किती वर्ष लागले, अशी सगळी माहिती या ठिकाणी दिली जात आहे. इथे गाईडही होते आणि ते एकेकाला बोलवत होते. तिथे त्या फ्लोअरवर उभं राहिलं की इमेज ओपन व्हायच्या आणि त्यानुसार माहिती दिली जात आहे. तर हे आहे Palm Jumeirah. हे पूर्ण समुद्रामध्ये बनवलं गेलं आहे, पाम या ट्रीच्या शेपमध्ये. दुबईमध्ये मला सगळ्यात जास्त काही आवडलेलं असेल तर ते Palm Jumeirah. खूप सुंदर आहे, खूपच सुंदर. तर ह्या पाममध्ये तुम्ही बघू शकता खूप सारे बंगलोज आहे जिथे लोक राहतात. समुद्रामध्ये हे बांधलं गेलेलं आहे आणि तिथे खूप सारे बंगलोजही आहे, सेवन स्टार हॉटेल्सही आहे. ॲटलांटिस the palm तुम्ही बघू शकता तिथे दिसत आहे आणि तिथे हॉट एअर बलून देखील आहे. तिथे आपण हॉट एअर बलूनची राईड घेतली तर ते पूर्ण पाम आपल्याला वरच्या व्ह्यूने दाखवतं. इथे आम्ही काही फोटोज वगैरे क्लिक केले आणि त्यानंतर आम्ही गेलो ग्लोबल विलेजसाठी.
सो Global Village हे एक असं ठिकाण आहे जिथे खूप साऱ्या कंट्रीजचे सेटअप केले गेले आहे आणि तिथे त्या त्या कंट्रीजचे कल्चरल थिंग्स दाखवल्या गेले आहे, जसं की फूड, तिथले फेमस फेमस क्लोथ्स, काही होम डेकोर आयटम्स, अशा बऱ्याच वस्तू तिथे बघायला मिळतात. एकाच ठिकाणी आपल्याला खूप साऱ्या कंट्रीजची माहिती मिळते, खूप साऱ्या कंट्रीजच्या आपल्याला वेगवेगळे त्यांचे फेमस आयटम्स बघायला मिळतात, खरेदी कला करायला मिळतात. सो तिथे आम्ही टर्किशचं फेमस असं स्वीट खाल्लं, बकलावा. खूप मस्त आहे ते. तुम्ही जर कधी गेलात तर नक्की ट्राय करा. इथे त्रिशाची मस्ती चालू आहे, डान्स करत आहे, मस्ती करत आहे. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.